रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपल्या जीवनामध्ये कधीकधी अथक प्रयत्न करूनही यश मिळत नाही. अनेक वेळा आपल्याला अपयशाचं तोंड बघावं लागतं. प्रामाणिकपणाने प्रयत्न करूनही अगदी यश दिसत नाही. आपल्या कोणत्याच कार्यामध्ये आपल्याला आपल्या मनाप्रमाणे यश मिळत नसेल तर एक साधा सुलभ सोपा भाग्योदय होण्याचा उपाय मी आज आपल्याला सांगणार आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज प्रत्येकाचे प्रयत्न सक्सेस होण्यासाठी चालू आहेत, पण आता प्रत्येकालाच आपलं जीवन परिपूर्ण करता येत नाही. यश का मिळत नाही तर यामागे सुद्धा अनेक कारणं असू शकतात. पण काहींना असं वाटतं लगेचच आपला भाग्योदय व्हावा, लगेचच आपल्या जीवनाचा विकास व्हावा, सगळ्या काही गोष्टी सुरळीत व्हाव्यात असं प्रत्येकालाच वाटत असतं. त्यासाठी आपण सतत प्रयत्नसुद्धा करत असतो, कारण प्रयत्नांती परमेश्वर असं म्हटलेलंच आहे. आपले प्रयत्न तर सुरू ठेवावेच लागतील, तेव्हाच आपलं काम परिपूर्ण होईल, कार्य सुफळ होईल. पण यासाठी आणखी गोड जोड लागते ती म्हणजे नशिबाची. नशीब बलवत्तर असेल, संचित कर्म चांगलं असेल तरच या गोष्टी चांगल्या पद्धतीने घडायला सुरुवात होतात. मग आपल्यालाही प्रयत्न करूनही सक्सेस मिळत नसेल तर साधा सुलभ उपाय करायचा आहे. कोणताही मंत्र म्हणायचा नाही, कोणतंही स्तोत्र वाचायचं नाही, कुठलीही साधना करायची नाही, कुठलंही पारायणसुद्धा करायचं नाही. मग काय करायचं तर फक्त झोपताना आपल्या उशीखाली काही पदार्थ आपल्याला ठेवायचे आहेत. जे पदार्थ आहेत ते आपल्या मसाल्यातील असणार आहेत. अगदी साधे सोपे पदार्थ आहेत, पण त्याचा जो प्रभाव आहे तो खूप मोठा सांगितलेला आहे. झोपताना आपल्या उशीखाली जर आपण काळी मिरी ठेवून झोपलो, जे की आपल्या मसाल्यामध्ये असते, तर उशीखाली काळी मिरी ठेवून झोपल्यानंतर हळूहळू आपल्या भाग्याचा उदय व्हायला लागतो. त्यानंतर आपल्या उशीखाली आपण जर हळद ठेवून झोपलो किंवा हळकुंड ठेवून आपण झोपलो तर याने काय होईल, तर आपले जे नाते आहेत नात्यामध्ये गोडवा निर्माण होईल. तुमचे जर कुणाशी खटकत असेल तर आपले जे प्रेमसंबंध आहेत प्रत्येकाशी ते अगदी दृढ व्हायला लागतील, म्हणजेच आपला स्वभाव बदलण्यास मदत होईल. त्यानंतर उशीखाली जर लवंग ठेवली तर वाईट नजरेपासून, वाईट शक्तीपासून आपली सुटका होते. कारण बऱ्याच कारणामुळे आपल्याला नजर लागत असते. मग या नजर दोषापासून वाचण्यासाठी उशीखाली आपण लवंग ठेवली पाहिजे. यानंतर जी वेलची असते, हिरवी वेलची आपल्या मसाल्यामध्ये, ही सुद्धा जीवनामध्ये खूप उपायकारक आहे. म्हणून वेलची जर उशीखाली ठेवली तर आपल्याला आकस्मिक जे धन आहे ते मिळणार असतं किंवा आकस्मिक धनाची प्राप्ती होणार आहे. म्हणजेच काय की एक प्रकारचे धनप्राप्तीचे संकेत आपल्याला मिळतील आणि कुठून ना कुठून आपल्या घरामध्ये धन यायला लागेल. यानंतर दालचिनी जी की सर्वांच्या घरामध्ये उपलब्ध असते, ही दालचिनी जर आपण उशीखाली ठेवली तर आपलं जे नशीब आहे, नशीब आपल्याला कधी कधी साथ देत नाही असं बऱ्याच वेळा होतं. आपलं एखादं महत्त्वाचं काम अडलेलं असतं आणि आपल्याला वाटतं की नाही आत्ता हे काम होणारच आहे, पण तरीसुद्धा ते काम होत नसेल. म्हणजेच एक प्रकारचं आपण म्हणतो की फाटलेलं नशीब शिवण्याचं काम ही दालचिनी करत असते. म्हणून उशीखाली दालचिनी ठेवून झोपल्यानंतर आपल्या जीवनातले जे वाईट कर्म आहेत आपले ते सत्कर्मात बदलतील असं होणार तर नाही, पण हळूहळू आपल्या नशिबातील जे दोष आहेत, आपल्या जीवनातील जे दोष आहेत ते जायला लागतील आणि आपले जे कार्य आहेत ते सत्कार्य व्हायला लागतील. तसेच सौभाग्य वाढण्यासाठी, आपलं सौभाग्यवर्धन होण्यासाठी आपल्या उशीखाली आपण थोडंसं कुंकू पुडीमध्ये बांधून ते जर ठेवलं तर आपलं सौभाग्य वाढत असतं. म्हणून अशा अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, कारण या सर्व गोष्टी आपल्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वाच्या आहे. यानंतर आपण कापराची वडी आपल्या उशीखाली जर ठेवून झोपलो तर आपल्या जीवनातील सर्व प्रकारचे जे आजार आहेत ते आजार निघून जायला सुरुवात होतील. म्हणजेच काय, एखाद्याला जर आजार झालेला असेल, कुठलाही आजार असो, पण तो जाण्यासाठी एक ते दोन कापराची वडी जर पुडीत बांधून आपल्या उशीखाली ठेवली तर त्याचासुद्धा खूप मोठा चांगला परिणाम आपल्या जीवनामध्ये होणार असतो. म्हणून या गोष्टी नक्कीच करून पहा, तुम्हाला लाभ झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.